जावा घरी. उई, अरे तो डायनासोर काय करू राहिला तिला आपल्या विहिरीपाशी? पाणी प्यायला चालला का त्या विहिरीमध्ये आमच्या? आई शपथ, आता काय करावं? अरे मला तर घरी जायचं, आता कसं जाऊ यार? ओ बाप रे, जातो इकडून खडाखडाने. उई, अरे डायनासोर कुठे गेला? आईला विहिरीत पाडला काय? नक्कीच विहिरीत पाडला वाटतं बघ, दिसून राहिला म्हटलं. अरे बाप, आवाज पण येऊ राहिला. हो चला पप्पाला जाऊन सांगतो, जावं तर लागलच, त्याच्याशिवाय नाही होणार आता. पप्पाला जाऊन बोलून आणतो आता मी. पप्पा हो ऐका ना.
मी काय म्हणतो, इथं ट्रॅक्टरचं डिझेल संपलं, अर्ध वावर झालंय मला. मी डिझेल आणायला पाठवलं त्याला.
कोणाला?
ते आपला मळ्यातला पोरगा आहे, त्याला म्हणलं डिझेल घेऊन ये दहा वीस लिटर, मला ते काम चालू करायचंय.
अहो तुमचं डिझेल तर जाऊ द्या, अहो इथं झालं काय माहिती का तुम्हाला?
मग काय झालं पुढं?
मी तिकडून इकडे येत होतो वरल्या अंगून,
हा बरं, ते
हा
इकडे येत होता.
घासाला पाणी भरलं खाली तिकडं.
अहो तेच सांगू राहिलं, घासाला पाणी भरूनच आलो इकडं.
हम्म मग
येता येता इरी पशी मला डायनोसॉर दिसला,
हा
काय डायनासोर पाणी पिवर आला डायनासोर.
पाणी पित होता. हा
हे काय सांगू राहिलो?
चला बरं आपण जाऊन येऊ, चला पहिले.
चला
अहो मा डायरेक्ट पूर्ण लागून गेली, काय सांगू तुम्हाला.
चल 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 चला चला बरं चला.
त्याच्यावर तुमच्या पळत पळत आलो मी.
चल पटापट दाखव ना आम्हाला.
डायनासोर पाणी प्यायला विहिरीचं.
अहो काय सांगू तुम्हाला, मी पळत पळत कावर आलो, मला इतका दम लागलाय.
मी आज पहिल्यांदा पहिल्यांदाच नाव ऐकू राहिलो डायनासोर. चाल काय चाल मावल्या सांभाळून रे भाऊ.
अहो चला तुम्हाला दाखवतो बा.
काय
डायनासोर हे काय ना
हो हो आवाज येऊ राहिला,
काय पाणी.
हम्म
अरे ओ बाबू होत्या
दिसला?
कसा दूर आहे.
या बाजून चालायचं का?
इकून चाला इकून. अहो इकून या विहिरीत पडलाय तो, मी त्याला पाहिलं ना विहिरीत पडताना.
वाढला अबो हो
अरे
दिसला का?
अरे
हो टाइम मध्ये गेलाय पाण्याच्या, पाण्याच्या मध्ये गेला, पाहिला ना डायरेक्ट.
तू राहिलं ती
ए, पाहू राहिलं ते.
हा ना, तू राहिलं ते.
काय करायचं बाप्पा आता?
अरे आता काय करावं आता याला?
आई शपथ,
काय करायचं?
कसं काय काढायचं आता हे?
माझं डोकं चालून राहिलं बाप्पा, आता करायचं काय?
हा दोरीनं काढायचं का त्याला?
हा
हा, आपण आपला तापारा चालला अंगात आणि तो म्हणतो आपण काढायचं.
हा
हा काय येडा की खुळा की
हो
डायनासोर मध्ये तुला काय कुत्रा धरतं काय?
कुत्रं धरता येतं का?
काय बोलू राहिला तू?
नाही कुत्रा चावतो इकडं सर. काय त्या डायनासोर आहे.
ते जनावर पाय केवढं दिसत, काय बोल राहिलाय, काय चेष्टा आहे का ते बाहेर काढायचं?
मग नाही हो.
हो बाप्पा, ते काढा काढा यायचा प्रयत्न करू राहिला वरती.
हम्म, हम्म.
काय माऊली इकडे तू पटकन इकडे साईडले.
या बाजूला ये. हो राहिले.